संकष्टी चतुर्थी 2025. दर महिन्याला संकष्टी चतुर्थीचा उपवास पाळला जातो. संकष्टी व्रत प्रथम पूजनीय देवता श्री गणेशाला समर्पित आहे. माघ महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी व्रत साजरे केले जाते. महिला, पुरुष आपल्या कुटुंबासाठी आणि मुलांच्या आनंदी जीवनासाठी प्रार्थना करण्यासाठी संकष्टी चतुर्थीचा उपवास पाळतात. भक्तिभावानं गणेशाची पूजा आणि प्रार्थना केल्यानं व्यक्तीला सर्व संकटांपासून मुक्तता मिळते. त्यासोबतच या दिवशी एखादी विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी काही उपाय केले तर ती पूर्ण होते असे मानले जाते. तर फेब्रुवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे 5 उपाय करावेत, जेणेकरून शुभ लाभ मिळतील. याविषयी पंडित रमाकांत मिश्रा यांनी सांगितलेले उपाय जाणून घेऊ. तर ते उपाय कोणते आहेत? तर ते पुढीलप्रमाणे. कुटुंबात शांती आणि आनंदासाठी पुढील उपाय करावा. गणेशाला विघ्नहर्ता असेही म्हणतात. काही कारणांनी कुटुंबातील शांती आणि आनंद भंग झालेले असेल, घरात पुन्हा शांती आणि आनंद राहावा यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरात गणेशाची चांदीची मूर्ती स्थापित करावी. यासोबतच संध्याकाळी गणपतीची पूजा करता तेव्हा त्यांना 5 हळकुंड गणपतीला अर्पण करा. त्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंद आणि शांती परत येईल. पुढचा उपाय आहे संपत्ती वाढवण्यासाठीचे उपाय. तसं त्यासाठी काय करावे लागेल? तर त्यासाठी गणपतीला प्रसन्न केल्याने घरात समृद्धी येते. मग ती पैशाची समृद्धी असो किंवा इतर कोणत्याही गोष्टींची. आपल्याला बऱ्याच काळापासून आर्थिक समस्या येत असतील आणि तुमची संपत्ती वाढत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही 3 मुखी दिवा लावावा आणि त्याच्यासमोर ओम गण गणपतये विघ्ननाशी विनाशिने स्वाहा या मंत्राच्या 21 माळा जप कराव्यात. त्याने तुम्हाला खूप सारा अनुभव येईल. पुढचा उपाय आहे, लवकरच तुम्हाला या उपायाचे फायदे मिळायला सुरुवात होईल. आता पुढील उपाय आहे नोकरी आणि व्यवसायात यशासाठी. तर जर तुम्हाला तुमच्या नोकरीत किंवा करिअरमध्ये प्रगती हवी असेल तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला मोदकासोबत लाल चंदन, लाल फुले, दुर्वा, सुपारी इत्यादी अर्पण करा. यासोबतच या दिवशी अथर्वशीर्षाचे पठण करा. हा उपाय केल्याने तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची संधी मिळेल.
हे असे अनेक सारे उपाय आहेत, त्यामुळे तुम्हाला खूप सारा अनुभव मिळू शकतो. पुढील उपाय आहे आपल्या मुलांमध्ये एकाग्रता वाढवण्यासाठी. श्री गणेशाला बुद्धिमत्तेची देवता म्हणून देखील ओळखले जाते. तर आपल्या मुलाला अभ्यासात रस नसेल आणि तुम्हाला वाटत असेल की त्याने एकाग्रतेने अभ्यास करावा आणि त्याची बुद्धिमत्ता आणि शहाणपण नेहमीच चांगले राहावे, तर त्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मुलाला गणेश रुद्राक्ष घालायला लावावा. लवकरच फायदे दिसून येतील तुम्हाला की असे केल्यामुळे तुम्हाला मुलांमध्ये भरपूर सारी प्रगती झालेली निश्चितच दिसून येईल. हे होते सर्व संकष्टी चतुर्दशीचे उपाय. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चॅनल नक्की.